नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज आपण टाकाऊपासून टिकाऊ असं तांदळाच्या गोणीपासून इथे मी पार्टीवेअर पर्स बनवलेली आहे. तर ती मी कशी बनवलेली आहे आणि कोणत्या पद्धतीने बनवलेली आहे याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ आणि युनिक असं काहीतरी इथे मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मग बघूया हे मी कसं बनवलं आहे.
तर इथे पर्स बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे तांदळाची एक रिकामी गोणी
आणि त्याची मापे एकोणतीस इंच आणि पंधरा इंच इतकी अशी मापे घेतलेली आहेत आणि ती तांदळाची गोणी मी कट करून घेतलेली आहे आणि त्याला कपडा देखील मी अटॅच केलेला आहे
आणि मशीनवर सरळ रेषा अशा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पर्ससाठी इथे आपल्याला लागणार आहे बेल्ट. बेल्टची लांबी मी एकवीस इंच इतकी घेतलेली आहे आणि रुंदी एक इंच इतकी घेतलेली आहे. त्यानंतर पर्स बनवण्याकरता जे आपण कापड घेतलं होतं गोणीचं त्याला बाजूने पाच पाच इंच इतकं मार्क करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल.
तर अशा प्रकारे चारही बाजूकडनं आपल्याला पाच पाच इंच इतकं मार्क करायचं आहे आणि त्यानंतर तिथे बेल्ट अटॅच करायचा आहे. तर इथे मी बेल्ट अटॅच करून घे
आणि त्यानंतर जिथे आपण बेल्ट अटॅच केलेला आहे त्याच्या वरच्या बाजूकडनं आपल्याला तीन इंच इतकी रुंदीची पट्टी अटॅच करायची आहे. तर इथे मी पट्टी अटॅच करून घेत आहे. त्या बाजूनं शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा खालच्या बाजूनं शिलाई मारून पट्टी फिक्स करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाजूकडनं आपल्याला अशा प्रकारे पट्टी लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बॅगला चिटकवण्यासाठी वेलक्रो लावायचा आहे मशीनवर.
त्यानंतर बॅग आपल्याला फोल्ड करायची आहे आणि फोल्ड करून झाल्यानंतर बॅगची जी खालची बाजू आहे त्या खालच्या बाजूला आपल्याला दोन दोन इंच इतकं मार्क करायचं आहे आणि एक चौकोन बनवायचा आहे आणि तो चौकोन आपल्याला कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे चौकोन कट करून झाल्यानंतर बॅगच्या वरच्या बाजूला जिथे आपण बेल्ट अटॅच केलेला आहे
तिथे आपल्याला साडीचे जे काठ असतात सोनेरी कलरचे, गोल्डन कलरचे, त्याची एक पट्टी मी इथे लावून घेणार आहे.
प्रकारे दुसऱ्या बाजूकडनंही मी सोनेरी रंगाची पट्टी बॅगला अटॅच करून घेणार आहे. दुसऱ्या बाजूकडनं फक्त आपल्याला वरच्या बाजूनं पट्टी अटॅच करायची आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूनं आपल्याला त्याला त्रिकोण बनवायचे आहे. तर इथे मी साडेतीन साडेतीन इंच इतके मापे घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे कपडा कट करून एक मी समोशाच्या आकाराचा त्रिकोण बनवलेला आहे आणि तो या लेसला लावून घेणार आहे, म्हणजे आपली बॅग अजूनच सुंदर दिसेल आणि सुंदर बनेल त्याकरता.
हे सर्व त्रिकोण मी आपल्या बॅगेला लावून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर अशी इथे हे आपली बॅग बनलेली आहे. त्यानंतर बॅगच्या आपल्याला साईडच्या बाजूनं शिलाई मारायची आहे. तर इथे मी बॅगच्या साईडला दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून घेणार आहे. दोन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारायची आहे आणि त्यानंतर दीड इंच इतक्या रुंदीचा आपल्याला इथे एक कापड घ्यायचं आहे आणि ते बाजूनं आपल्याला फिट करून घ्यायचं आहे, म्हणजे की आपल्या बॅगेची फिनिशिंग पण छान येईल आणि त्याचे धागे दोरे निघले जाणार नाहीत. तर इथे मी पट्टी अटॅच करून घेत आहे. तर इथे मी दीड इंच इतकी रुंदीची पट्टी घेतलेली आहे. प्रकारे इथे दोन्ही बाजूकडनं मी अशी पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी फिनिशिंग आपल्या बॅगेला आलेली आहे. आणि त्यानंतर जिथे आपण चौकोन भाग कट केला होता तिथे आपल्याला अशा प्रकारे बघा दोन्ही टोकं एकत्र आणायची आहेत आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डबल शिलाई मारायची आहे, म्हणजे बॅग एकदम व्यवस्थित फिट. दुसऱ्या बाजूकडनंही आपल्याला बॅगेला कॉर्नरला अशी शिलाई मारायची आहे आणि बॅग आपली तयार करायची आहे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदररित्या टाकाऊपासून टिकाऊ अशी आपली ही बॅग बनवून इथे तयार आहे. त्यानंतर बॅगेला अजून सुंदर बनवण्याकरता इथे मी जे त्रिकोण बनवले होते त्या त्रिकोणाला सोनेरी कलरचे मणी देखील अटॅच करणार आहे. तर अशा प्रकारे बघा सुई धागा मी ओवून घेतलेला आहे आणि त्याला त्या त्रिकोणाला मी असा मणी लावून घेणार आहे.
हे सर्व मणी देखील मी या त्रिकोणांना लावून घेणार आहे. तर खूप छान आणि सुंदर अशी इथे आपली टाकाऊपासून टिकाऊ बॅग बनवून आपली तयार आहे. एकदम पार्टीवेअर लुक आलेला आहे या बॅगेला. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर बिलकुलही विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये मला कमेंट करून कळवा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कोणत्या कोणत्या शहरामध्ये पोहोचलेला आहे. तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye, take care.
Shri Swami Samarth. Have a nice day.